वैष्णवी, कुठं चाललीस आंध्राच आता?
काय? मेथीची भाजी आणायला.
अगं, एवढा वर्ष एवढा येळ गेलाय.
मग दिवसभर प्रवास केलाय ना, पुण्याहून आलो तर.
आणि आंध्रामध्ये हे असल्या आंध्रामध्ये मेथीची भाजी आणायला चालली.
काय नाही होत, यायचं का तुम्हाला? या नाही तर बसा तसंच. दिवसभर गाडीत प्रवास केला ना, आता आणायला तर आम्ही दोघी.
आता रानातली उपटून भाजी आणायची तुला?
मग काय होते? कोण मला संध्याकाळी भाजी उपटीत नाहीत का?
उपटून नसतं म्हणतात ना तू.
कोण म्हणलं पाय भरतात काही? हा.
पण तुझ्याकडून खरंच शिकावं ही. आता ही मेथीची भाजी आता शिकलामध्ये कशी उपटायची?
आई, बुट आहे ना पायात?
पाणी कसं कुठं लावलं हे?
काय?
कळत आहे.
सीताफळीला.
पाहिले भरती.
अरे, मेथीची भाजी उपटायचीच कामाची नाही बघ.
काय होत नाही मग.
हा, त्याला म्हणतात खरं शेतकरी. स्वक्षण बुट घालून शेतकरी म्हणतात.
अहो, गार लागत आहे.
एक नंबर शेतकरी.
अयो, <laughs> आई म्हणलं चिकल नाही.
चिखल नाही, चिखलामध्ये तो मेथी कोणी उपटाय सांगितली पण तुम्हाला?
आई म्हणलं चिकल नाही हो.
हं?
चिखलच आहे म्हणलं नाही तुला मी.
आई काय म्हणलं माहिती का? चिकल नाही.
राहू दे, राहू दे, कामदारी नाही, राहू दे.
तुम्हाला खायची ना मेथीची भाजी कर, मेथीची भाजी कर लावलेलं इतक्या वेळ झालं.
हा, काय मेथीची भाजी, मेथीची भाजी, ह्याला मेथीची भाजी म्हणते तुझी. सारी करपून गेली ती.
तुमच्याच आईने टाकलेली. थंडी काय म्हणते पण?
कुठं थंडी वाजते? मी तर स्वेटर घातला नाही, तू तर घातलंय.
किती खोटं बोला काय की. थंडी वाजती थंडी.
पण मेथीची भाजी अशी हेच वाटायला ती अशी फुल वाटायलाच गेली ती अशी.
हा ना, तुम्हाला फुललेलं दिसन का?
हा,
काय राव डोकं आहे तुमचं. बास का? अहो, आई चप्पल खायला घातली हो तुम्ही. बघा आईचं डोकं, आईचं डोकं बघा ना, चप्पल घातली पायात.
एक नंबर शेतकरी बाईस पण तू.
ठेव का?
उरक पटकन चल, गार लागायला इथे मरणाचं.
चल बाजार चल. थोडी झाली काय ती कराय पडते.
भाऊजीला खायची म्हणल्यावर.
नाही नाही, घे अजून.
घ्यायची का?
इकडं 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 इकडं.
पलीकडसाठी घे आता जरा. अरे पण संध्याकाळी मेथीची भाजी उपटाय कोण येत असे?
माझे पप्पा, माझे पप्पा.
हा,
ह्यात ना जोडवा पडाव आई.
बॅटऱ्या बॅटऱ्या लावून मेथीची भाजी उपटायला.
हाय आई, ह्या जोडवा पडाव.
उपट तिथं, तिथं उपट तिथं.
अहो या की, तिथून काय गप्पा मारतात.
हा
लोखंडे साहेब या ना.
हा हा, पटना पटा पटा.
सकाळी लय मोठी काढू.
अहो झालं की तुमच्या पुरती.
बस झाली. चिकुले जरा घे ना
धुवून घ्यायची का?
अरे छटाकभर भाजी आणली ही, छटाकभरच असली.
दोन घे. दोन घे ती बायका आता.
धुवून घेऊ का?
हे घे, बायका घे.
घे त्या पायपाला दोन तिकडं.
त्या बुटावर पाय द्यायचा नाही.
पाय बी तुझी.
कुठं आहे पाईप?
हा, हे काय हे?
हा, अहो तिथं दारात धुवू की, पाय पण धुवायचेत ना मला.
हम्म? बघू पाय. वा वा वा,
थंडीचा बूट तुमच्या पुरती एक जोडी, समजलं का?
एक नंबर शेतकरी तो ना.
मग नाद नाही करायचा.
संध्याकाळी मी उपटाय.
हा शू आई
राहू दे, बस झाली. राहू दे आता बस.
स्वेटर का नाही घातलाय?
स्वेटर कुठे मला?
छटाकभर बी मेथीची भाजी आणली आणि तीन माणसं कामाला. मा थांब की जरा, मी बोलतो तुला. एक छटाकभर असं नाही फक्त हे.
थंडी वाजते, तुम्ही नखरा करू नका.
काय?
खायची का तुम्हाला? खायची का तुम्हाला ही भाजी? इतक्या चिखलात उपटून आली, खायची का? नसली खायची, जवळ हिरे फेकते हिरीत. फेकू का?
नको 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 नको.
मग गप चला, गप गप पुढं चालायचं. आणली इकडून तिकडून माणसाने, दिवसभर कटाळे माणूस प्रवासाने नाही येऊन करतोय तरी बी.
डोळे वाटू नको, मला भ्या वाटायला लागली.
चला निघा घरी.